Kala Darpan News.
Hupari येथे छत्रपती श्री संभाजी महाराज यांचा पुतळा उभारणेस अनुमती द्या, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे निवेदन. हुपरी येथे छत्रपती संभाजी महाराज यांचे इतिहास पुढील पिढीला ज्ञात होण्यासाठी तसेच परिसरातील युवा पिढीसमोर प्रेरणास्थान निर्माण होण्यासाठी हुपरी येथील गट क्रमांक आठशे चौवेचाळीस अ एक मध्ये सूर्यतलाव येथे छत्रपती श्री संभाजी महाराज यांचा पुतळा उभारण्यास अनुमती देण्यात यावी, या मागणीचे निवेदन हिंदू राष्ट्र समन्वय समितीच्या वतीने मुख्याधिकारी अजय नरडे यांना देण्यात आले. यावेळी हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे श्री नितीन काकडे, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे श्री अजित सुतार आणि श्री शिवाजी शिंगारे, छत्रपती ग्रुपचे सव सर्वश्री सौरभ खोत, संदीप मुधाळे, उमाजी लाड, शुभम चोपडे, अभिनंदन माणकापुरे, बजरंग दलाचे श्री गौरव नेमिष्टे आणि श्री श्रावण मुधाळे, श्री सचिन भोसले, श्री ऋषिकेश दिवाण यासह अन्य उपस्थित होते. जिल्हाधिकारी यांच्या नावे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की महाराजांचा पुतळा झालेच हुपरी व परिसरातील युवा पिढीसमोर प्रेरणास्थान निर्माण होणार आहे. यातून प्रेरणा घेऊन युवा पिढी महाराष्ट्राच्या उज्ज्वल भविष्याकरिता मार्गक्रमण करेल अशी खात्री आम्हास आहे. युवकांसाठी अशी प्रेरणास्थळे उभी राहिल्यास त्यातून युवकांचे भविष्य घडून पर्यावरण पर्यायाने राष्ट्रनिर्मितीचे मोठे कार्य होणार आहे. याकरिता हुपरी येथील सूर्य तलावाची जागा सर्वात योग्य आहे. त्या ठिकाणी महाराजांचा पुतळा उभा राहिल्यास सूर्यतलावाचे सौंदर्यात अधिकच भर पडणार आहे. तसेच हुपरीवासियांना प्रेरणास्थळ लाभणार आहे. महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी आम्ही हुपरीवासीय सर्वतोपरी जबाबदारी स्वीकारण्यास तयार आहोत.
भ्रष्टाचार संबंधी काही माहिती असल्यास अगर लाच मागणाऱ्या लोकसेवकाबद्दल तक्रार असल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क साधावा. श्री सरदार नाळे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर, पोलीस उप अधीक्षक. संपर्क क्रमांक शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न. कार्यालयाचा पत्ता: पोलीस उपअधीक्षक, अँटी करप्शन ब्युरो, कोल्हापूर, शहाण्णव त्र्याहत्तर पन्नास पासष्ट पंचावन्न, अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. कार्यालयीन दूरध्वनी क्रमांक शून्य दोन तीन एक पंचवीस चाळीस अठ्ठ्याण्णव नऊ. व्हॉट्सअप क्रमांक अठ्याहत्तर पंच्याहत्तर तेहतीस तेहतीस तेहतीस. निशुल्क फोन क्रमांक एक शून्य सहा चार. Email D Y S P A C B Kolhapur Gmail dot com.